सोमवारपासून बाळ्याच्या खंडोबा यात्रेस होणार प्रारंभ, विविध धार्मिक विधी व पालखी सोहळ्याचे आयोजन. बाळे येथे श्री खंडोबा देवस्थान यात्रेस सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाने प्रारंभ होणार आहे. या निमित्ताने यात्रा काळात सोमवारी चंपाषष्ठी व 3 रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम आणि पालखी सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विनय ढेपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान बुधवार दिनांक 13 डिसेंबर रोजी घटस्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर चंपाषष्ठीनिमित्त सोमवारी 18 डिसेंबर रोजी काकड आरती, अभिषेक व महापूजा, पालखी सोहळ्याच्या यात्रेस प्रारंभ होणार आहे. सोमवारी तसेच पहिला रविवार 24 डिसेंबर, 31 डिसेंबर, 7 जानेवारी 2024 असे अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या रविवारी पहाटे 5 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता अभिषेक व महापूजा, सायंकाळी 8 वाजता अभिषेक व महापूजा, सायंकाळी 8:30 वाजता घोडा व नंदी ध्वजासह पालखी सोहळा होणार आहे. बांगर षष्ठी मंगळवार 16 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून महाप्रसाद वाटप कार्यक्रमाने या यात्रेची सांगता होणार आहे. पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे व गावडे आदी सर्व मानकरी व भाविकांना प्रसाद वाटप करण्यात येतो.